सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. चाललोय रानात. आता पिशवी पुढे ठेवायचं का, औषधं चालवल्यात म्हणल्या होती. आत्याला सोडवून आला, नीट बघ गाडी दमानी घे. थांब, पिशवी धरू दे मध्ये.
हा
भाकरी पाणी
हो, इथं कसं तरी व्हायला लागलं ते का ते काय जाय जाय छत हाय रस्ता मी घेतो.
का. चला आत न गेलता का? येते ना बाय दुपारनं. नाही अरे यो कुत्रा येतोय माग तो. बरं पुढं बघ, येऊ दे आता, चाललो आम्ही.
आता कुत्रा आहे ना, मधनं मधनं येतो.
पोचलो रानात. तू कोथमीरच काढू लाग थोड्या वेळ, कोथमीर काढू लाग थोड्या वेळ. चल, काय बिघडत नाही काढली म्हणून थोड्या वेळ. बॉक्स नीट घेती, औषध आहे त्याच्यात. बापू खवळत्या आणि बापून इथून तिथून नीट आणले बारामतीहून. नाही माझा हाय बंडेल तिथं सुतळीचा हाय. आज लय ऊन लागतंय, चका चमा चका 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 कत येत नसतं. आज 1 वाजली रानात यायला, लयच उशीर झालाय. बापून ती गेल्यात बेणं करायला ऊस लावायसाठी. गडी आहे 2-4, ट्रॅक्टरवाला लावलाय. एक अर्ध्या तासात येतालच घेऊन बेणं. गड्यांनी का सरी ही तोडून ही करून केलंय सगळं नीट. तुम्हाला परत ना ऊस कसा लावायचा आहे, परत मग मी ऊसाला औषध आणलंय मस्तपैकी टाकायला, ती पण टाकायचंय सगळं. तुम्हाला सगळं व्यवस्थित दाखवते. तिकडं कुठं व काय आहे का? हो बापूंनी आज हो पेंड्या रोज पेंड्या विसरतात कोथमिरीच्या. इथं कोथमीर तशीच ठेवली आहे
कुठे?
तो तिथं पेंडी. चल रानातलं आता झालं काम सुरू. ही झोपडी केली हा इथं पिशवीच्या आता ठेवली मी, एवढी राहिली आता. काय होईल ती होईल. संध्याकाळ 5 वाजता काढायची ही इकडची सगळी आणि हे इकडची उद्या काढायची. अशा प्रकारे चाललंय. काय म्हणताय काय जणू? काल भिजवलेलं पाणी चाललंय. नादखुळा नादखुळा काम चाललंय, नादखुळा. काल बघितलं की तुम्ही ट्रॅक्टर चालू होता तिथं सरी ही काढलेली. काय म्हणताय ऐकूच नाही आलं मला.
अगं सुटली बाय.
मला माझं इथं गटोड होतं सुतळीचं होतं तिथं त्या बा कटड्या पुढं.
कुठं होतं? मी घेतली उरशी.
नाही तुमचं कालचं
माझं लय थोडं होतं, त्या दोन्हीचीच एवढी केली मी.
ती सुतळीच कापाय ना इथं कापायलाच काय नाही सुतळी.
आण माझ्याकडं, मी कापती. आता दगडान तोडती, मला इथं आल्यावर ध्यान नाही.
थांबा आता तिकडून घेऊन येते मी. अण्णाला लावा लागणार. अण्णा हे का इकडं येतेलच बापू.
अण्णाला लाव की आणा तिथं घरी रेजेल पानं मरणाची
तरी आणता आणता राहिली त्या दिवशीचं पाणी अजून साचून राहिले.
बघ की.
इथं खड्डा आहे ना, साचूनच जातं. आता चला ऊसाची लागण करायला तुम्हाला दाखवती.
इथं ते मग
आज लय ऊन लागतंय, त्याच्यामुळं काय मूड नाही कोथमीर काढायचा, पण काढावं तर लागणारच आहे. तसं म्हणून तर जमणार नाही. कुठं मी काल काढत होती बहा कोथमीर हाय का काय बघते, नाही तर सुतुळी तिकडं राहिली बाबळी खाली. आता हाका मारत होत्या, पण मला वाटलं कुठं ठेवलं होतं तीच लक्षात येईना. चला सुतुळीच बघते आधी मी. असू द्या, बाय सगळ्यांना, शुभ दुपार. आज ऊन लय लागतंय, त्याच्यामुळं असा धाप भरल्यागत होती बोलायला म्हणलं तरी. सुतळीच हुडकावं लागन मला आधी. आता कुठं ठेवली ती लक्षात येईना, तिथंच काल काढत होतो. बाय सगळ्यांना.